निकृष्ट कामामुळे बाराळीचा पूल कोसळण्याच्या उंबरठ्यावर, कोट्यावधीचा निधी वाया, जनतेच्या जीवाशी खेळ. कार्यकारी अभियंत्याचे गुत्तेदाराला अभय. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती करणार तीव्र आंदोलन. नांदेड प्रतिनिधी. मुखेड तालुक्यातील बाराळी गावालगत नाबार्ड फायनान्सला सहाय्य केले. ग्रामीण पायाभूत विकास निधीचे मोठे ब्रिजचे बांधकाम कामाची किंमत पाच कोटी सदतीस लाख रुपये. सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड अंतर्गत बांधण्यात आलेला पूल सध्या अत्यंत धोकादायक स्थितीत असून कोणत्याही क्षणी कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या पुलाचे काम शासनाच्या निधीतून कोट्यवधी रुपये खर्चून करण्यात आले होते, मात्र प्रत्यक्षात यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे उघड होत आहे. गंभीर दोष आणि नागरिकांची गैरसोय. सदर पुलाचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून पुलावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. हे खड्डे एवढ्या प्रमाणात खोल गेले आहेत की त्यामधून सळ्या उघड्या पडल्या आहेत. त्यामुळे या भागातून जाणाऱ्या वाहन चालकांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पुलावर पाणी साचत असून जलनिकासी व्यवस्था अपुरी असल्याचेही निदर्शनास आले आहे. गुणवत्तेचा अभाव, वापरले निकृष्ट दर्जाचे साहित्य. या पुलाच्या बांधकामासाठी शासनाने मंजूर केलेल्या अंदाजपत्रकानुसार आणि मापदंडानुसार काम न करता गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले असल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येत आहे. कॉन्क्रीटीकरणमध्ये भेगा पडलेल्या आहेत आणि पुलाचा संपूर्ण भाग दिवसेंदिवस कमजोर होत चाललेला आहे. पुलाच्या बाजूची रिटर्न वॉल आणि शोल्डर पिचिंग पूर्णपणे गायब असून रस्ता देखील भेसळयुक्त डांबर वापरून तयार करण्यात आलेला आहे. यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अभियंत्याचे संगनमत. या संपूर्ण प्रकारात संबंधित शाखा अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांचा सहभाग असून त्यांच्या संगनमतामुळेच हे निकृष्ट दर्जाचे काम पार पडलं असल्याची जोरदार चर्चा स्थानिकांमध्ये आहे. सरकारचा करोडो रुपयांचा निधी वाया गेला असून नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. चौकशी आणि कारवाईची मागणी. या कामाची तात्काळ चौकशी करण्यात यावी अशी मागणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी केली आहे. यासाठी जिल्हास्तरीय तज्ज्ञांची त्रिसदस्यीय समिती नेमून गुणनियंत्रण पथकामार्फत सखोल तपासणी करावी, तसेच दोषी ठेकेदार व संबंधित अभियंत्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून कठोर कार्यवाही करण्यात यावी. निष्कर्ष. पुलाची सध्याची अवस्था पाहता तात्काळ स्ट्रक्चरल ऑडिट करून आवश्यक उपाययोजना केल्या नाहीत तर कोणत्याही क्षणी मोठी दुर्घटना घडू शकते. शासनाने या गंभीर प्रकरणात लक्ष घालून दोषींना उघड करणे आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कडक पावले उचलणे गरजेचे आहे. अन्यथा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.